लातूर राज्यातील नावलौकिक असलेल्या उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने बाजारातील मुख्य धान्य आवारातील विविध विकास कामांचा शुभारंभ राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते गुरुवारी चौदा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार धीरज विलासराव देशमुख यांची उपस्थिती होती. विशेष अतिथी म्हणून माजी आमदार वैजनाथराव शिंदे, माजी आमदार ॲडव्होकेट त्रिंबक भिसे, तर प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय सहनिबंधक समूर्त जाधव, ट्वेंटी वन शुगरचे उपाध्यक्ष विजय देशमुख, विलास साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रवींद्र काळे, विलास बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट समद पटेल, जिल्हा उपनिबंधक संगमेश्वर बदनाळे, सह जिल्हा उपनिबंधक संगमेश्वर बदनाळे, सहाय्यक निबंधक माधवराव शिंदे, सन्माननीय उपस्थिती म्हणून लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, सचिव भगवान दुधाटे, सन्माननीय संचालक मंडळ पांडुरंग मुंदडा, चंद्रकांत पाटील, अजय शहा, तुळशीराम गजभिरे, रज्जाक शेख, बालाजी जाधव, भरत कांबळे, विक्रम झांबरे, श्रीकांत ठोंबरे यांची उपस्थिती होती. या वचनपूर्ती सोहळ्यास बाजार समिती घटकातील शेतकरी, आडते व्यापारी, गुमास्ते हमाल उपस्थित होते.
काय नाही, लोकांची मागणी होती या यार्डातील रस्ते चांगले व्हावेत, नाल्या चांगल्या व्हाव्यात, लाईटचं काम सुधारित पद्धतीने व्हावं, या दृष्टिकोनातून काम करण्याचं आश्वासन आदरणीय नेते धीरज अमित भाईंनी दिलं होतं. ते पूर्ण करण्याचे आजचा मी संकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे.
कधीपर्यंत काम सुरू होईल आणि
दोन दिवसामध्ये काम सुरू सुरुवात होईल. पंच्याण्णव टक्के झालेलं आहे. नवीन एम I D सीचं काम सु चालू झालेलं आहे. आपण हुशार विद्यार्थ्यांना टॅब देण्याचा कार्यक्रम काय आपलं मान्य केलेलं आहे, त्या दृष्टीने कार्यवाही चालू आहे.
हं.
जनावरांचं लसीकरण झालेलं आहे. विविध आणखी विकास, आरोप्यांचे कामं प्रगतीपथावर आहेत. सी सी टी व्हीचं काम प्रगतीपथावर आहे, ते लवकरच पूर्ण होतील.
शेत शेतकऱ्यांसाठी काय बाजार समिती काय उपक्रम राबवत आहे?
शेतकऱ्यांना आम्ही सध्या पाच रुपयामध्ये जेवण देतो. शेतकऱ्याच्या मुलांना अल्प दरामध्ये राहण्याची, विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था के केलेली आहे. ताड शेतकऱ्यांच्याच मुलांना लॅपटॉप देणार आहेत. शेतकऱ्यांना ताडपत्र्याचं वाटप क करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. हौद, पाण्याची हौद देण्याचा प प्रस्ताव दिलेला आहे. ते गव्हर्नमेंटने आणखी मंजूर केलेलं नाही.